नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. शिवजयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या पदयात्रेस ठाणेकरांचा उत्स्फूर्त सहभाग. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केले पालिकेचे कौतुक आणि महापालिका मुख्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांना अधिकाऱ्यांनी केलं अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त ठाणे शहरातून काढण्यात आलेल्या जय शिवाजी जय भारत या 6 किलोमीटर अंतराच्या पदयात्रेस ठाणेकर नागरिकांसह शासकीय अधिकारी, कर्मचारी, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. जय शिवाजी जय भारत अशा घोषणा देत संपूर्ण पदयात्रेचा परिसर हा दुमदुमून गेला होता. 4000हून अधिक नागरिक या यात्रेत सहभागी झाले होते. यावेळेला जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, पालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, जीजी गोदेपुरे, मनीष जोशी, सचिन सांगळे, मधुकर बोडके, शंकर पाटोळे, दिनेश तायडे, उपआयुक्त मीनल पालांडे, अग्निशमन दल प्रमुख गिरीश झळके, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांच्यासह सर्व सहाय्यक आयुक्त उपस्थित होते. भारत सरकार, युवक कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालय यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे आणि ठाणे महापालिकेच्या माध्यमातून या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे शहरातून सकाळी 7:30 वाजता शिवसमर्थ शाळेच्या पटांगणातून या पदयात्रेची सुरुवात झाली. तिथून मारुतराव शिंदे तरण तलाव, दत्त मंदिर घाट, प्रभात सिनेमा सिग्नल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, रंगो बापूजी गुप्ते चौक, टेंभी नाका, कोटनाका, सेंट्रल मैदान, ठाणे जिल्हा कारागृह, GPO, civil hospital, सिनॉग, doctor Babasaheb Ambedkar road, Khopat signal, Almeida चौक, पालिका मुख्यालय, पाचपाखाडी प्रशांत कॉर्नर, आराधना टॉकीज चौक, पुना गाडगीळ चौक, तलावपाळी इथून पुन्हा शिवसमर्थ शाळा पटांगण इथे ही पदयात्रा विसर्जित करण्यात आली. या पदयात्रेत सर्व शासकीय आस्थापनांचे अधिकारी, कर्मचारी, शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थी, NSS, सामाजिक संस्था, ट्रस्टमधील सर्व व्यक्ती मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळेला पटांगणावर शालेय विद्यार्थ्यांनी मैदानी खेळांची प्रात्यक्षिकं सादर केली.
छत्रपती शिवाजी महाराज यांची 395 जन्म जयंती याच्या निमित्ताने भारत सरकारची सूचना तसेच महाराष्ट्र सरकार यांच्याकडून प्राप्त झालेले निर्देश त्याच्या अनुषंगाने आपल्याला शिवपद यात्रा याचं आयोजन करायचा होता. त्याचा हेतू आपले जे युवक आहेत, युवती आहेत, त्यांच्यामध्ये शिवाजी महाराज यांचे संस्कार आरोपित करणे, त्या अधिरोपित करणे हा होता. आणि आपण सगळ्यांना कल्पना आहेतच की संस्कृती आणि धर्मचे संरक्षक आणि सुशासन आणि स्वराज याचे संस्थापक म्हणून शिवाजी महाराज यांची कीर्ती आहे. मग त्यांचे गुण, त्यांचे जे संस्कार आहेत ते आपले अंगात ते अंतर्भूत झाले पाहिजे, हा एकंदरीत आजचे पदयात्रेचा हेतू होता. यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाची पूर्ण टीम, ठाणे महानगरपालिका, जिल्हा परिषदची पूर्ण टीम आणि विविध शासकीय कार्यालय, पोलीस डिपार्टमेंट, फायर डिपार्टमेंट हे सगळेच लोक सहभागी होते. साधारणतः 5000 पेक्षा जास्त नागरिकांनी या पदयात्रेमध्ये सहभाग दर्शवला आणि एकंदरीत खूप सुंदर, खूप ऊर्जावान एक वातावरण निर्मित झालेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज जय शिवाजी जय भवानी हे शब्द उच्चारताच प्रत्येकामध्ये वीरश्री संचारते. आज छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती मोठ्या उत्साहात आपण सर्वांनी साजरी केली. आजचा दिवस हा वीरश्रीनं भरलेला असून ही प्रेरणा आपल्याला सतत ऊर्जा देणारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य कर्तृत्वाचा आलेख डोळ्यासमोर आला की आपल्याला स्फुरण चढतं. त्यामुळे शिवजयंतीच्या दिवसाला वेगळं महत्त्व असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केलं. शिवछत्रपतींचा इतिहास हा नव्या पिढीपर्यंत दिमाखात पोहोचावा यासाठी यावर्षी पदयात्रा काढण्यात आली असल्याचं त्यांनी नमूद केलं. तसंच ठाणे महापालिकेनं या कार्यक्रमाचं आयोजन भव्य दिव्य प्रमाणात केल्याबद्दल पालिकेचं कौतुक जिल्हाधिकारी शिनगारे यांनी केलं.
शिवाजी महाराजांची तुम्ही ज्या पोस्ट केलं स्टेजवरून ऊर्जा आले सर्व पोरांना.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त आज आपण शिवपदयात्रेचं प्रारंभ केलेला आहे. या उपक्रमाला ठाणे महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, स्वयंसेवी संस्था, विविध शाळा, महाविद्यालय, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि काही सामाजिक संस्था या स्वप्रेरणेनं समोर आलेल्या आहेत. या माध्यमातून जसं आता आयुक्त महोदयांनी सांगितलं तसं छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्शवत गुण पुढच्या पिढींमध्ये रुजवावेत, त्यांचे संस्कार व्हावेत, संस्करण व्हावं त्यांना, या अनुषंगानं आजची पदयात्रा आयोजित केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूणच जीवन कार्याचा जर पट आपण बघितला तर तो अत्यंत प्रेरणादायी आहे आणि आपली प्रत्येक युवा, प्रत्येक जण, प्रत्येक युवा पिढी तशी संस्कारक्षम असावी आणि राष्ट्रप्रेमानं भारलेली निर्माण व्हावी याच्या अनुषंगानं आजची शिवपदयात्रा काढलेली आहे. आम्हाला निश्चितपणानं आनंद आहे की ही पदयात्रा सफल झाली असं आम्ही निश्चितपणानं म्हणू शकू. आम्ही पूर्ण पदयात्रेमध्ये सहभागी झालो होतो. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, उत्साह ओसंडून वाहत होता आणि असं काही वाटत होतं जणू काही त्यांच्या अंगामध्ये काही वीरश्री संचारलेली आहे आणि त्या वीरश्रीच्या माध्यमातून ती पूर्ण पदयात्रा कधी सुरू झाली आणि कधी संपली हेही लक्षात आलं नाही. अशा ओजस्वी तेजस्वी वातावरणामध्ये, मंतरलेल्या वातावरणामध्ये ही सगळी पदयात्रा आज पार पडलेली आहे. या निमित्त सर्वांना मी आभार व्यक्त करतो सर्वांचे. ठाणे महानगरपालिका असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी महोदयांचे जिल्हा परिषद असेल, विविध शाळा आहेत, महाविद्यालय आहे, जिल्हाधिकारी कार्यालय आहे, सर्व सहकाऱ्यांचा मी या क्षणी मीडियांचाही आभार व्यक्त करतो की यांच्या माध्यमातूनच हा सगळा प्रवास जो आहे तो लोकांपर्यंत पोहोचणार आहे. धन्यवाद.
ठाणे महापालिका मुख्यालयातील पत्रकार कक्ष येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमाला पालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष अनंत कांबळे, पत्रकार संघाचे पदाधिकारी, सदस्य, पत्रकार उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन समाजहिताची भूमिका बजावण्याचा निर्धार यावेळेला उपस्थित मान्यवरांनी केला. तसंच पत्रकार संघाच्या माध्यमातून समाजातील महत्त्वाच्या विषयांवर जागरूकता निर्माण करण्याचा संकल्प करण्यात आला. या अभिवादन कार्यक्रमामुळे शिवरायांच्या विचारांचं स्मरण होत असून समाजातील विविध घटकांनी त्यांच्या आदर्शाचा अंगीकार करावा असं मत मान्यवरांनी मांडलं. कार्यक्रमाचं आयोजन पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आलं होतं. ठाणे महापालिका क्षेत्रातील दिवा भागातील 54 बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयानं नुकतेच दिले असतानाच त्यापाठोपाठ घोडबंदर ओवळा भागातील पानखंडा, बमनानी या भागात आदिवासी जमिनींवर उभारण्यात आलेल्या बेकायदा बांधकामांवर उच्च न्यायालयानं कारवाईचे आदेश दिलेत. या ठिकाणी सुमारे 340 बेकायदा बांधकामं असून त्यात बैठ्या चाळी आणि 25 ते 30 बंगले आहेत. या बांधकामांना पालिकेनं नोटिसा बजावून कागदपत्रांची तपासणी सुरू केली आहे. तसंच ही बांधकामं पाडण्यासाठी पालिकेकडून कारवाईचं नियोजन आखलं जात आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात बेकायदा बांधकामं उभारण्याचे प्रकार गेल्या काही वर्षांपासून वाढीस लागलेत. 2017 ते 2021 या काळात दिवा परिसरात उभारण्यात आलेल्या 54 बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयानं नुकतेच दिले. यातील 2 इमारतधारकांनी कारवाई थांबवण्याचे आदेश न्यायालयाकडून मिळवलेत, तर उर्वरित बांधकामधारकांना पालिकेनं नोटीस देऊन त्या इमारती पाडण्याचं नियोजन आखण्यास सुरुवात केली आहे. असं असतानाच घोडबंदर भागातील आदिवासी जमिनींवरील अतिक्रमणासंदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली होती. त्यावर नुकतीच सुनावणी झाली असून त्यात न्यायालयानं ही बांधकामं पाडण्याचे आदेश दिलेत. या पार्श्वभूमीवर पालिकेच्या माजिवडा मानपाडा प्रभाग समितीच्या वतीनं पानखंडा येथील समाज मंदिरात बैठक घेतली. या बैठकीत पालिकेनं उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशाचं पालन करून पुढील कारवाई प्रस्तावित केली जाईल असं स्पष्ट केलंय. त्यामुळे येथील आदिवासी जमिनीवर उभारण्यात आलेली बांधकामं पालिका जमीनदोस्त करणार असल्याचं स्पष्ट होत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली शरद पवार गटाचे कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या दोन खंद्या समर्थकांनी त्यांची साथ सोडत अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. हा आव्हाड यांच्यासाठी मोठा धक्का असल्याचं सांगितलं जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होतीये. आव्हाडांचे निकटवर्ती अभिजित पवार आणि हेमंत वाणी हे आता अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामील झालेत. ठाणे जिल्ह्यात येणारा कळवा मुंब्रा हा विधानसभा मतदारसंघ शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा बालेकिल्ला मानला जातो. गेल्या अनेक वर्षांपासून ते या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आलेत. आव्हाड यांची साथ सोडणारे अभिजित पवार हे पालिकेची निवडणूक लढण्याची तयारी करतायत. त्यांनी आव्हाड यांचे स्वीय सहाय्यक म्हणूनही काम केलंय.
तर हेमंत वाणी आणि त्यांची पत्नी सीमा वाणी हे पालिकेची निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. राष्ट्रवादी पक्षात उभी फूट पडल्यानंतर ठाण्यातही राष्ट्रवादीचे दोन गट पडले. शहराध्यक्ष आनंद परांजपे आणि माजी नगरसेवक नजीब मुल्ला यांनी आव्हाड यांची साथ सोडत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. मात्र अभिजित पवार आणि हेमंत वाणी यांनी या विधानसभेच्या निवडणुकीतही आव्हाड यांचं काम केलं होतं. या दोन्ही खंद्या समर्थकांनी आव्हाड यांची साथ सोडली असून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत मंगळवारी पक्षप्रवेश केलाय.
अधिकाऱ्याला मारहाण सुद्धा केली.
झाले होते मारहाण, पण त्या त्या प्रकरणामध्येच थोडंसं जी त्यांच्याबरोबर हातमिळवणी झाली त्यात थोडंसं वेदनादायक होतं. पण ठीक आहे, काही गोष्टी असतात बोलून दाखवायच्या नसतात, आपल्या मनात ठेवायचे असतात कार्यकर्त्याने, त्या हिशोबाने त्या गोष्टी चालत होत्या, चालत राहिल्या, पण आम्ही काही जास्त बोललो नाही.
अजित पवारांशी काय चर्चा झाली आणि तुम्हाला आता कोणता जबाबदारी दिली?
दादांबरोबर म्हणजे एक दादांबरोबर काम करण्याची वेगळीच मजा आहे, कारण की मी स्वीय सहाय्यक असताना मी बघितलं नाही. त्याच्या आधी स्वीय सहाय्यकच्या आधी पण मी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष होतो, मी काम करत राहिलो, काम करत होतो. त्याच्यानंतर मग स्वीय सहाय्यक होऊन परत मग मी एका प्रभागाची जबाबदारी स्वीकारली होती. पण दादा ज्या पद्धतीने दादांनी जबाबदारी दिली की मला एक कोकण विभागाचा अध्यक्ष केलं, मग त्यातून जे काम करायची प्रस्तुती निर्माण होईल आता ज्या पद्धतीने आम्ही काम करू ते तुम्ही बघालच. आणि प्रभागातील तर काम त्यामध्ये तर आम्ही मागे हटणार नाही, काम करत राहू, चांगल्या पद्धतीने काम करू.
आव्हाडांशी तुमचे व्यावसायिक तसेच राजकीय संबंध आहेत, ते यापुढे कसे राहतील?
व्यावसायिक असा मी काही एवढा मोठा नाहीये की ते माझ्याबरोबर व्यावसायिक संबंध ठेवतील, पण राजकीय संबंध ठेवायचे की नाही ठेवायचे ते आता साहेबांवरती आहे, कारण की
आव्हाडांच्या स्वभावाबद्दल तुम्ही म्हणाला तर ते त्यांना काही तुम्ही सांगू इच्छिता का की बाबा?
खूप मोठे नेते आहेत, मी त्यांच्याबद्दल असं बोलणं योग्य नाही, त्यांच्या स्वभावाबद्दल बोलणं योग्य नाही. जे काही कालांतराने पुढे काही गोष्टी येतील तेव्हा आम्ही बोलू.
आव्हाडांचा तुमचा विश्वास होता, तसाच तुमचाही आव्हाडांवर विश्वास होता, मग आता अचानक विश्वासाला तडा कसा गेला?
काही गोष्टी असतात ज्या बोलून दाखवायच्या नसतात, मी पण बोलून दाखवत नाहीये, कारण की माझी सवय आहे की बाबा मनात ठेवत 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 मी मन हलकं कधी केलं नाही आहे, त्यामुळे मी काही न बोलता गपचूप मोबाईल बंद केले आणि निघून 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 निघत गेलो. 2 दिवस फिरत होतो.
पक्ष सोडत.
शहरात मराठी नववर्षानिमित्तानं निघणाऱ्या स्वागत यात्रेत यंदाच्या वर्षी कोळी, धनगर, वडार, मातंग, राजस्थानी, अग्रवाल अशा विविध समाजाच्या संस्कृतीचं दर्शन घडणार असल्याचे चिन्ह आहेत. स्वागत यात्रेच्या तयारीसाठी आयोजित करण्यात येणाऱ्या बैठकीत विविध समाजाचे प्रतिनिधी उपस्थित राहत असून आमचाही या यात्रेत सहभाग असल्याचं ते सांगतायत. तसंच काहींनी आमच्या संस्कृतीचा चित्ररथ यात्रेत सहभागी केला जाईल असंही नमूद केलंय. त्यामुळे यंदाची यात्रा ही वैविध्यतेनं नटलेली पाहायला मिळणार आहे.
ठाणे शहरातील श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास आयोजित नववर्ष स्वागत यात्रेचं यंदा रौप्य महोत्सवी वर्ष आहे. त्यामुळे यंदा या यात्रेत नागरिकांचा सहभाग वाढवण्यासाठी आयोजकांकडून विशेष प्रयत्न केले जात आहेत. स्वागत यात्रेची तयारी देखील आयोजकांनी 4 महिन्यापासून आधी केली आहे. यंदाची यात्रा भव्य स्वरूपात व्हावी यासाठी आयोजकांकडून विविध संस्था आणि समाजाला यात्रेत सहभागी होण्याचं आवाहन करतायत. यापूर्वी यात्रेत अवघे काही समाज सहभागी होत होते, परंतु या यात्रेबाबत होत असलेला प्रचार प्रसार पाहून आता विविध समाज या यात्रेशी जोडले जात असल्याचं पाहायला मिळत आहे. कोळी, धनगर, वडार, मातंग, राजस्थानी, अग्रवाल, माळी, बंजारा असे विविध समाज यंदाच्या स्वागत यात्रेत सहभागी होणार आहेत. या समाजाचं प्रतिनिधित्व हे स्वागत यात्रेच्या बैठकीत होत असून त्यांचा या यात्रेत कशा स्वरूपात सहभाग असणार आहे याची माहिती देतात. काही समाज हे त्यांच्या संस्कृतीचं दर्शन घडवणारे चित्ररथ साकारणार आहेत, तर काही जण त्यांच्या समाजाची वेशभूषा परिधान करून यात्रेत सहभागी होणार असल्याची माहिती श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासामार्फत देण्यात आली आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. शिवजयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या पदयात्रेस ठाणेकरांचा उत्स्फूर्त सहभाग. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केले पालिकेचे कौतुक आणि महापालिका मुख्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांना अधिकाऱ्यांनी केलं अभिवादन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.